सध्या राज्याच्या काही भागात चांगला पाऊस पडत आहे, मात्र काही भागात अद्यापही चांगल्या पावसाची गरजच आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाअभावी शेतीची कामं देखील खोळंबल्याचं चित्र दिसत आहे. तर ज्या ठिकाणी चांगला पाऊस झालाय त्या ठिकाणी शेतीच्या कामांना वेग आला आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. जाणून घेऊयात पावसाबद्दल सविस्तर माहिती. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज राज्यातील कोकणातील रायगड, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर रत्नागिरी या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्याला देखील येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रातील सातारा आणि पुणे जिल्ह्याला देखील पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसह संपूर्ण विदर्भात आज येलो अलर्ट आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव या दोन जिल्ह्यांना देखील येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.